कोल्हापुरातील मेंदू विकाराशी संबंधित एका हॉस्पिटलला महानगरपालिकेनं कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. उपचारादरम्यान मृत्यू पावलेल्या एका रुग्णाचा मृतदेह बिल भरल्याशिवाय नातेवाईकांच्या ताब्यात देण्यास रुग्णालयानं टाळाटाळ केली. त्यानंतर महापालिका आरोग्य विभागानं त्या रुग्णालयाला नोटीस बजावली. मात्र संबंधित डॉक्टरांनी त्या रुग्णाच्या नातेवाईकांचं पत्र सादर करून अशा प्रकारच्या तक्रारीत कोणतंही तथ्य नसल्याचं स्पष्ट केलंय. भुदरगड तालुक्यातील कोनवडे इथल्या अतुल यशवंत सुतार यांच्यावर कोल्हापुरातील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. आज सकाळी 8 वाजता त्यांचा हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला. त्यानंतर बिल भरलं नसल्याच्या कारणावरून मृतदेह ताब्यात देण्यास टाळाटाळ केल्याचा आरोप नातेवाईकांनी केला. त्याबाबत महापालिका आरोग्य विभागाकडे तक्रार केल्यावर महापालिका आरोग्य विभागानं त्या रुग्णालयाला नोटीस पाठवून त्यांच्याकडून खुलासा मागितलाय. तसंच संबंधित मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्याचे आदेश दिलेत. दरम्यान संबंधित रुग्णालयानं याबाबत खुलासा दिलाय. मृत व्यक्तीच्या भावानं दिलेलं पत्र सादर करून त्या कुटुंबाची हॉस्पिटलबद्दल कसलीही तक्रार नसल्याचा पुरावा सादर केलाय. कुणीतरी खोडसाळपणानं मुद्दाम महानगरपालिकेकडे खोटी तक्रार केल्याचा दावा संबंधित रुग्णालयानं केलाय.